लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी सागवानी बेड डिझायनर कपाट टी पॉय डायनिंग टेबल सोफा सेट शोकेस इत्यादी फर्निचर हॉटेल कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोर ऑफ फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव तुम्हाला पंढरपूर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते व सहकार शिरोमणी कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांना विधानपरिषदेवर संधी द्यावी या मागणीसाठी सध्या गटाचे कार्यकर्ते प्रयत्न करताना दिसून येत आहेत त्यासाठी त्यांनी आमदार शहाजीबाबू पाटील आमदार समाधान आवताडे आमदार यशवंत माने यांची भेट घेऊन त्यांनी कल्याणराव काळे यांची शिफारिस करावी अशी मागणी केली आहे यासंदर्भात आज काळे गटाचे कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी पंढरपूर येथे आमदार यशवंत माने यांची भेट घेतली आहे व त्यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांच्याकडे कल्याणराव काळे यांच्यासाठी शब्द टाकावा अशी गळ घातली आहे आज आज जे आम्ही सर्व सर्वसाहेब कार्यकर्ते आलो त्यांना संधी मिळावी तात्या ते, ता तात्यांना आम्ही आग्रह केला आहे आमची भूमिका मांडावी तातेनीवर असं आम्ही सर्वांनी सतरा गावातल्या लोकांनी आम्ही सांगितलं आहे मग आता त्यातनं त्यांचा प्रयत्न आहे आम्ही पण आता जी भोसले साहेब म्हणलं तसं आम्ही वर जाणार आहे दादांना भेटणार आहे प्रफुल्ल पटेंना भेटणार आहे त्यातनं आमची अपेक्षा आहे सर्वांची सतरा गावाची अपेक्षा आहे की आमच्या कल्याणराव काळे साहेबांना आमदारकीची शिफारस करावी असं म्हणणं आहे आम्ही अजितदादांनीसुद्धा आम्हाला सतरा गावाला मान देऊन म्हणजे बेचाळीस गावं इकडे ती म्हणजे पंढरपूर तालुका चार ठिकाणी विभागलेला आहे चारही चारही ठिकाणी काळेसाहेबांची लोक आहेत ती त्यामुळे ही आमदार उद्याच्या इलेक्शनमध्ये चारही आमदार आमदारकीच्या ठिकाणी काळेसाहेबांचा चांगल्या पद्धतीने उपयोग होणार आहे त्यांना त्या त्याबद्दल आमचं म्हणणं आहे की आमचा बी काळेसाहेबाचा विचार करावा यासाठी आम्ही तात्यांना भेटलो सतरा गावातील विठ्ठल परिवाराचे प्रमुख कार्यकर्ते आमच्या मतदारसंघाचे आमदार सन्मान्य यशवंत त्या माने यांना भेटून उद्याच्या जे राज्यपाल कोट्यातून जे बारा आमदार घेणार आहेत त्यात अजितदादाच्या वाट्याला जे आमदार येणार आहेत त्या वाट्यातून सन्माननीय साखर शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणरावजी काळेसाहेब यांना संधी मिळावी यासाठी आमदार साहेबांनी वरच्या पातळीवर शिफारस करावी त्यासाठी आम्ही सर्वजण त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांना निवेदन देऊन सन्मान्य कल्याणराव काळे यांना पक्षाकडे मागणी करून त्यांना संधी द्यावी ह्या ससाठी भेटण्यासाठी आम्ही ऐकणार काय आमदार साहेब आमदार साहेबांनी सांगितलं आपल्या जिल्ह्यातून दोन म्हणजे आमच्या मद्द, मत मोहोळ मतदारसंघातून बाळराजे पाटील यांचीही मागणी आहे आणि तुम्ही आता सतरा गावातून या ठिकाणी काळेसाहेबांचीही मागणी केली तर त्यासाठी मी दोघांचीही शिफारस करणार आहे आणि त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठी योग्य तो निर्णय घेतील त्यासाठी तुम्ही पक्षाच्या नेत्याकडे वरिष्ठ पातळीवर तुम्ही कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावा असा आम्हाला त्यांनी सल्ला दिला आहे हां कल निश्चित वाटतोयच परंतु आम्ही वर पक्षी पातळीवर देखील आम्ही भेटून काळे काळेसाहेबांना त्यांचं काम आहे सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या माध्यमातून असेल सहकारी संस्था असतील डेअरी अजून विविध संस्था आहेत त्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी बरेच समाजकार्य केलेलं आहे जनकल्याण हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी कामं केलेली आहे सामुदायिक व्यवहार सोहळा असतील किंवा दादांच्या पुण्यतिथीच्या वेळेला विविध कार्यक्रम घेऊन कुस्तीज असतील आज अनेक कार्यक्रम घेऊन त्यांनी का सा सार्वजनिक काम केले या स सर्व कामाची दखल त्यांनी वर पक्षीय पातळीवर घ्यावी आणि सन्माननीय चेअरमन साहेबांना आमदारकीसाठी शिफारस करावी यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि आम्ही वरिष्ठ नेत्यांनाही भेटून वर, ने वर पक्षीय पातळीवरही आम्ही प्रयत्न करणार <स्थाँए> सन्मान्य अजितदादा असतील तटकर साहेब असतील किंवा वरिष्ठ नेते प्रफुल्ल भाई असतील असं सर्वांना आम्ही भेटून निवेदन देऊन आम्हाला संधी मिळावी आमच्या तालुक्यात संधी मिळावी विठ्ठल परिवाराला संधी मिळावी यासाठी आम्ही आग्रही राहणार आहे ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या